निलंगा येथील उपविभागीय कार्यालयासमोर सकल आदिवासी कोळी महादेव समाजाच्या अन्नत्याग उपोषणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. सहा दिवसांपासून उपोषण, दोघांची प्रकृती खालावली. निलंगा येथील उपविभागीय कार्यालयासमोर मागील सहा दिवसांपासून आदिवासी कोळी महादेव समाज समन्वय समितीतर्फे विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू आहे. शनिवारी दिनांक सव्वीस रोजी सहाव्या दिवशी दोन उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली आहे. त्यामुळे मराठवाड्यातील कोळी महादेव समाजामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. आंदोलनकर्ते उपचार घेण्यास नकार देत असताना समाजाच्या शिष्टमंडळाने व पोलीस प्रशासनाने प्रकृती खालावलेल्या उपोषणकर्त्यांना जबरदस्तीने शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. वैद्यकीय अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय पथक उपोषणकर्त्याच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहेत. निलंगा येथील उपविभागीय कार्यालयासमोर मागील सहा दिवसापासून आदिवासी कोळी महादेव समाज समन्वय समितीचे विविध मागण्यांसाठी अन्नत्याग उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणासाठी बसलेले हरिचंद्र मुडे वय पंच्याऐंशी वर्षे तसेच माधवराव पिटले वय चाळीस वर्षे यांची प्रकृती दुपारी एक वाजेच्या सुमारास खालावली आहे. दुपारी दोन वाजेच्या सुमारास शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. तेथे त्याच्यावर उपचार सुरू असून अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले आहे. याबाबत वैद्यकीय रुग्णालयामध्ये माहिती घेतली असता डॉक्टर दिनकर पाटील यांनी सांगितले की विविध चाचण्या सुरू असून त्यांच्यावर अतिदक्षता विभागात वैद्यकीय डॉक्टर दयानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय पथक लक्ष ठेवून आहे. या उपोषणकर्त्यांकडून टी सी बोनाफाईड व वडीलधाऱ्या नातेवाईकांच्या जात प्रमाणपत्र, अंधारे जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. अकरा महिन्यांपूर्वी दाखल केलेले जातीचे प्रमाणपत्र त्वरित देण्यात यावे. महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे सहासष्ट प्रमाणे छत्तीस व छत्तीस अ नोंदणी आदिवासी खातेदार म्हणून कोळी समाजाच्या सातबारावर नोंदणी करावी व त्या आधारे प्रमाणपत्र देण्यात यावे. वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी रक्तनात्याचे परिपत्रक काढावे. अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय प्रमाणे कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आदिवासी कोळी महादेव, कोळी मल्हार, कोळी टोकरे, ढोर कोळी यांचा एकोणीसशे पन्नास पूर्वीचा कोळी जमातीचा पुरावा ग्राह्य धरून जातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. यासह आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. या आंदोलनाचा आजचा सहावा दिवस असून जिल्हा व तालुका प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई नाही, तसेच पालकमंत्र्यांकडूनही कोणतीही भूमिका स्पष्ट नाही. त्यामुळे आंदोलनकर्त्यात असंतोष निर्माण झाला आहे.
या आदिवासी कोळी समाज बांधवांचा आजचा हा सहावा दिवस असून आम्ही या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळावं आणि आमच्या रक्तनात्यातील जी आर लवकरात लवकर काढावं ह्या उद्देशाने गेल्या सहा दिवसापासून या ठिकाणी अन्नत्याग उपोषण करत आहोत. सहा दिवस झालं उपोषण करत असताना या ठिकाणी प्रशासन शासन काय स्तरावर काम करते हे आम्हाला कळत नाही आहे. आजच आमचे दोन बंधू, एक माधवराव पिटले आणि दुसरे असणारे हरिश्चंद्र मुडे या नावाचा पंच्याऐंशी वर्षाचा माणूस आत्ताच असणार रुग्णालयामध्ये त्यांना पाठवण्यात आलं आहे. त्यांची प्रकृती खालावलेली आहे. एकदम त्यांचं असणारं त्या ठिकाणचं अंगातलं पाणी कमी झालं आहे आणि म्हणून प्रशासनामधील कर्मचारी असतील, कलेक्टर असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, जे कोणी कर्मचारी असतील किंवा प्रशासन असेल, त्या प्रशासनानं लवकरात लवकरात दखल घ्यावं, अन्यथा या ठिकाणी हे आंदोलन एकदम तीव्र होण्याची शक्यता आहे आणि एखाद्याच्या जीवितात जर हानी झाली तर पूर्णतः सरकार या ठिकाणी जबाबदार राहणार आहे. म्हणून सरकारनं विनंती आहे ठिकाणी की ज्यांच्याकडून जे काय आमची कामं होत असतात ते कामात मार्गी लागले पाहिजेत, अन्यथा हा समाज गप्प बसणार नाही. आज दोन गेल्यात, उद्या दोन जातील आणि याच्यामध्ये एखाद्याचा मृत्यू झाला तर सर्वस्वी जबाबदारी या प्रशासनाची राहणार आहे. अशा ठिकाणी आपल्या माध्यमातून मी असणार आपल्याला विनंती करत आहे. आणि या ठिकाणी चार मास्तर या ठिकाणी आज सहावा दिवस झाला बसले असताना दोघाला मात्र दवाखान्यात नेला आणि बाकीचे आहेत ते आज ना उद्या दवाखान्यात जाणारच आहेत, तर याची लवकरात लवकर दखल घ्यावं अशी मी यांना विनंती करतो.